नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने चवदार झणझणीत अशी बटाट्याची आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट आमटी तयार होते. तर ही बटाट्याची आमटी बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. अर्धी वाटी आपण इथे ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं तुम्ही थोडंसं भाजून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण ओलं खोबरं वापरलेलं आहे. 7 ते 8 लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर वापरणार आहोत. एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा, नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल. इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करून बारीक असं वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे हे वाटण छान आपण बारीक करून झालेलं आहे. वाटण हे बारीकच वाटून घ्यायचं म्हणजे आमटी छान मिळून येते. पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा छान परतवून घेतला म्हणजे आमटीला छान अशी चव येते. तर इथे कांद्याचा रंग बदललेला आहे. इथे पाहू शकता कांदा छान आपला परतवून झालेला आहे. कांदा छान परतवून झाल्यानंतर एक छोटा बारीक चिरून घेतलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. इथे पाहू शकता कांदा पूर्णपणे आपला परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतरच टोमॅटोचा वापर करायचा आहे. तर इथे छोटा बारीक चिरून घेतलेला आपण इथे टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत परतवून घ्यायचा म्हणजे कांदा आणि टोमॅटोचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो आणि आमटीला छान अशी चव येते. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो छान परतवून झालेला आहे आणि पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये आपण घरगुती लाल तिखट 1.5 चमचा, घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण अर्धा चमचा गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. कोणतीही फोडणी तयार करताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची म्हणजे मसाले किंवा कांदा लसूण किंवा टोमॅटो कांदा जळत नाही. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतर इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण एकाच मिनिटभर आपण परतवून घेणार आहोत. मस्त असा सुगंध दरवळत आहे. एकाच मिनिटभर आपल्याला हे वाटण आहे ते मसाल्यावर परतवून घ्यायचे आहे. तर इथे आता वाटण छान परतवून झालेलं आहे आणि बटाट्याचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत ते आपण आता ह्या मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. बटाट्याचे तुकडे करून झाल्यानंतर मी पाण्यामध्ये ठेवून दिलेले. आता आपण इथे पाण्यामधून काढून झाल्यानंतर बटाट्याचे तुकडे आहेत ते आपण मसाल्यावर परतवून घेणार आहोत. बटाटे चिरून झाल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायचे म्हणजे काळपट होत नाही. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता बटाटे मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. कोणतीही भाजी आमटी बनवताना अशा पद्धतीने मसाल्यामध्ये परतवून घेतली म्हणजे छान चवदार आणि अगदी तर्रीदार अशा भाज्या किंवा आमटी तयार होते. तर इथे आता बटाटे आपण छान परतवून झालेले आहेत.
तर इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आता गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर्रीदार रसेदार अशा भाज्या किंवा आमटी बनवायची असेल तर गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे छान तर्री सुटते. तर इथे आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आमटी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता गरम पाण्याचा वापर केल्यानंतर आमटी एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झालेली आहे आणि आता आपण साधारण एक उकळ येऊ द्यायची आहे. इथे आमटीला एक साधारण उकळ आलेली आहे. आमटीला एक उकळ आल्यानंतर इथे आपण आमटी एकदा ढवळून घेणार आहोत. इथे आपण आता आमटी एकदा ढवळून झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला आमटीवर झाकण ठेवून बटाटे छान शिजवून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता साधारण एक उकळ आलेली आहे आणि आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपण झाकण ठेवून झाकणामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपण आता बटाटे कितपत शिजलेले आहेत ते पाहूया. तर इथे मी 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून दिलेलं. 10 मिनिटांमध्ये मी एकदा झाकण काढून आमटी ढवळून घेतलेली. तर इथे आता बटाटे कितपत शिजलेले आहेत ते पाहूया. तर इथे पाहू शकता बटाटे छान मऊसर असे शिजलेले आहेत. बटाटे छान मऊसर असे शिजल्यानंतर इथे आपण मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. अगदीच जेवण काय बनवायचं सुचत नसेल तर एकदा अशा पद्धतीने ही बटाट्याची आमटी बनवून बघा. नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल. अशी ही मस्त झणझणीत अशी आमटी तयार होते. ही आमटी तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा ब्रेडबरोबर किंवा पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट झणझणीत अशी ही आमटी तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. मस्त गरमागरम असा वाफाळता भात आणि गरमागरम ही आमटी आणि बारीक चिरून घेतलेला कांदा. नक्कीच एकदा अशा पद्धतीने बेत बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे मस्त झणझणीत अशी बटाट्याची आमटी तयार करून झालेली आहे. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.